आपल्याला सर्वप्रथम शिक्षण समजायला हवे. शिक्षणाचे महत्त्व समजल्यावर पारंपरिक शिक्षणाव्यतिरिक्त आधुनिक शिक्षणाकडे वळल्यास मुस्लिम समाजासह देशाची प्रगती होईल, असे प्रतिपादन मौलाना आझाद राष्ट्रीय विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर असलम परवेज यांनी केले आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या सभागृहात American Federation Muslim of Indian Organisation Read and Lead फाउंडेशनच्या वतीने दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याप्रसंगी ते बोलत होते. शहरात आयोजित तेहतीसव्या कॉन्फरन्स निमित्त देशभरातील मुस्लिम समाजातील ऐंशी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षेत गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शहरातील शैक्षणिक संस्था आणि सामाजिक सत्कार करण्यात आला. यावेळी विशेष करून शहरातील मदरसा अरबिया काशिफुल उलूमच्या पासष्टव्या वर्षाच्या कार्याबद्दल रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सिल्क मिल एज्युकेशन सोसायटी, सफा बैतुल माल आदी संस्थांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमेरिकेहून आलेले गालाचे अध्यक्ष अली कुरेशी यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना आझाद राष्ट्रीय विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर असलम परवेज यांची देखील उपस्थिती होती. आणि यावेळी सिराज ठाकूर, रीड अँड लीडचे अध्यक्ष मिर्झा अब्दुल कय्यूम नदवी, डॉक्टर मजहर फारुकी, शब्बीर अन्सारी आदी मान्यवरांची देखील उपस्थिती होती.